नमस्कार मंडळी, तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आज आपल्याला एक अशी भाजी शोधायची जी मुतखडा विरघळावायला खूपच गुणकारी अशी भाजी. तर ही आता आपण आपल्याला भाजी शोधायची पहिल्यांदा, आणि ती भाजी आपण शोधून त्या भाजीपासून आपण मस्त अशी रेसिपी बनवणार आहोत.
रानातून फिरताना काही ना काही खास आपल्याला दिसतं, आपल्या नजरेत भरतं. तर आज माझ्या नजरेत भरली ही कुरडूची ताजी हिरवीगार भाजी.
तर मंडळी बघू आता आपण रानात जाणार आहे आणि आपण आता ती भाजी आपल्याला शोधायची आहे.
तर गावच्या मातीचा सुगंध आणि रानातलं शांत वातावरण आणि ही हाताने तोडलेली ही भाजी, हिची चव एकदम निराळी आणि वेगळी लागते. तर आज आपण ह्या भाजीची, ह्या कुरडूची भाजीची पारंपरिक पद्धतीने आपण रेसिपी बनवणार आहोत. तर मंडळी, कुरडूची भाजी ही फक्त चवीलाच भारी नाही तर औषधासारखी गुणकारी पण आहे. यात लोहतत्व, कॅल्शियम आणि जीवनसत्व भरपूर प्रमाणात असतात. यामुळे रक्त वाढतं, शरीरातील उष्णता कमी होते आणि पोटाच्या तक्रारी दूर होतात. तर मंडळी, ही भाजी हृदयाचं आरोग्य चांगलं ठेवते आणि शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मोठ्या प्रमाणात वाढते. तर ही भाजी आपल्या ताटामध्ये हमखास असायला हवी. तसंच याचा एक मुख्य असा उपयोग, तर कुरडूची भाजी मूत्राशयातील खडे, मूतखड्याच्या त्रासात खूप उपयोगी ठरते. ही म ही भाजी आपल्या नैसर्गिकरित्या शरीरातील अशुद्ध पदार्थ बाहेर टाकते. म्हणूनच या भाजीचा आपण आपल्या दैनंदिन जीवनात, आपल्या आहारामध्ये याचा वापर केला पाहिजे.
तर मंडळी बघू शकता अशा प्रकारे कुरडूचं झाड असते, हे असं छोटंसं लालसर रंगाचा पूर्ण खोडापर्यंत पूर्ण मुळ खोडापर्यंत बघा पूर्ण असं लालसर रंगाचा असा कलर आहे आणि हिरवी अशी. आणि यांची कडा पण बघा तुम्ही, याची कडा पण जरा लालसर रंगाची आहेत. तर अशा प्रकारे ही कुरडूची भाजी असते. तर आपल्याला जे कवळं आहे ना, कवळं कवळं जर देठ असेल ना तर तो आपण घेणार आहे, कारण का तोच म्हणजे भाजीमध्ये व्यवस्थित शिजतोय आणि आपल्याला खायला पण चांगला लागतोय. तर अशा प्रकारे हे कुरडूचे झाड असते, बघू शकता तुम्ही. बघा इथं पण आहे, बघा लालसर रंगाचा खोडा सारखा खोडाला कलर आहे. खूप अशी आयुर्वेदिक भाजी आपल्या आपल्या शेतामध्ये, आपल्या रानामध्ये. हे बघा इथं पण आहे, हे बघा इथं पण आहे, दिसलं का लाल रंगाचा खोड आणि वरती पण जरा लाल रंग, पानं पण जरा लालसर रंगाची, त्यांच्या कडा लालसर रंगाच्या बघा. तर मित्रांनो व्हिडिओ आव आवडत असेल ना तुम्हाला तर लाईक करीत जा, शेअर करीत जा, जेणेकरून आम्हाला पण व्हिडिओ बनवायला बरं वाटेल आणि तुमच्यापर्यंत पण आम्ही अशाच नवनवीन व्हिडिओ पोहोचवीत राहू आयुर्वेदिक अशा, ज्याचा नक्कीच कोणाला तरी फायदा होऊ शकतो.
तर मंडळी ही भाजी बनवता सर्वप्रथम आपल्याला कुरडूची पानं धुवून व्यवस्थित करून त्याच्यामध्ये आधी टोपामध्ये तेल टाकून त्याच्यामध्ये आपल्याला हळद, मीठ, मसाला टाकायचा आहे.
थोडासा मसाला, हळद टाकायचा याच्यामध्ये, टाकायचा भाजी.
तर नंतर ही आपली कुरडूची पानं त्याच्यामध्ये टाकायचे आहेत धुवून व्यवस्थित.
उचक बरं एक मिनिट.